मुंबईत असेल तर तिकडे आपण उपासाला काय करतो, म्हणजे मोस्टली आपल्या आईचा उपास असतो तेव्हा काय करतो की आपण शिरा बनवतो, उपमा किंवा तरी बघा त्याच्यावरती माती आहे. तुम्हाला तर सांगतो याच्याबद्दल डिटेल काय असते ते. याच्यामध्ये जसं की तुम्हाला सांगितलं तीन टाईप असतात. स्पेशल कंटेंट टाकून आहे ॲक्च्युलीमध्ये खरोखर कंटेंट हा असणार आहे, कारण का आपल्या चॅनलला कधी कधी मजा मस्ती जास्त असते आणि कंटेंटसुद्धा असतो. तिथपर्यंत जातो, मग त्याला वरती पण लागतात असे तुम्हाला दाखवत होता तिकडेपर्यंत गेले ते सर्व तुम्हाला दाखवतो सिस्टमॅटिक पद्धतीने. सध्या <clears throat> मी हे सांगत होतो की हे ना दोन वर्षापासून आहे इकडे. तर मी आता नेहमी हां बेडूक काढायला, हां आता अनिशने आठवून गेले की अनिश म्हणतोय की बेडूक काढायचं आपल्याला विहिरीला. गेट लावून घे अनिश, गणेश गेट लावून घे. तर विहिरीचा ना आपल्या बेडूक गेलाय, तर ना त्या बेडकाची सुद्धा व्हिडिओ काढणार आहे मी, कारण आपल्या योगायोग मिळाला, योग मिळून आलाय. तर हे बघा, जे आता तुम्हाला बघितलं घोरक्यानं ते बाकीदाने खायला आणले ते बघा, जे आता तुम्हाला घोरक्यांची व्हिडिओ दाखवले ते हे ghorakyan आहेत, हे ghorakyan, हे काटेकाना. नमस्कार मित्रांनो, आता बस आता बस आता भाई व्हिडिओ चालू आली. नमस्कार मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी स्पेशल कंटेंट दाखवणार आहे. ॲक्च्युलीमध्ये खरोखर कंटेंट हा असणार आहे, कारण का आपल्या चॅनलला कधी कधी मजा मस्ती जास्त असते आणि कंटेंटसुद्धा असतो, बट मजा मस्तीसुद्धा जास्त असते. तर आत्ता आहे ना खरा कंटेंट असणार आहे. तर आपण व्हिडिओ कशावरती बनवतो अनिश? आता आ स्टँडवर नाही, स्टँड स्टँड व्हिडिओ काढतोय नाही आता आपण व्हिडिओ कसली बनवणार आहे?
स्टँडवर. स्टँडवर. मग बावडीची.
बावडीची नाही, आपण साफसफाई कसली केली आता?
आपली पा पातेऱ्याची.
अच्छा, तर अनिशला सांगायला समजत नाही, तर आम्ही ते पातेऱ्या काढलाय. ॲक्च्युली आता मी आमच्या घराच्या बाजूला, ही घराची भिंत इथे, म्हणजे घराच्या बाजूला बसलोय, म्हणजे परसावनात बसलोय मी. तर इथे आहे ना आता कंपाऊंड आमच्या आईने मम्मीने काय लावलं माहिती आहे का, घोरक्याना. घोरक्याना म्हणजे काय? ghorakyan म्हणजे आता त्याच्यामध्ये तीन टाईप असतात, म्हणजे घोरक्यांचे तीन टाईप नसतात, म्हणजे त्या प्रकारच्या फूडमध्ये तीन टाईप असतात, जसं की कारिंदे, काटेकाना आणि घोरक्याना, हे तीन प्रकारचे हे असतात. काय म्हणजे ते एक खाण्याचा पदार्थ आहे, ते तुम्हाला कोकणातले असाल तर तुम्हाला चांगलं माहिती आहे, तर ते मी दाखवणार आहे तुम्हाला. तर चला तर मग आता इकडे मागेच आहे इथे
कोकणी मारक्या.
कोकणी मार्क्या. तर अनिश आला आपल्यासोबत, अनिश सगळं आपल्यासमोरच आहे, म्हणजे माझ्या भावाचाच पोरगा आहे. तर आता आपण सुरुवात करूया काटेकानाची व्हिडिओ. काटेकांची नाही, घोरक्यानाची. ॲक्च्युली आपल्याकडे काटेकाना अवेलेबल नाही आहेत, कारिंदे पण अवेलेबल नाही आहेत, पण ghorakyan अवेलेबल आहेत. तर ते ना एवढे मोठे आहेत नाही इथे बाजूलाच आहेत, दाखवतो तुम्हाला सर्व सिस्टमॅटिक पद्धतीने. तर बॅक कॅमेऱ्याकडे जाऊया आणि एकदम सिस्टमॅटिक पद्धतीने व्हिडिओ व्हिडिओ बनवूया. तर मित्रांनो हे बघा, हे जे तुम्हाला समोर दिसतंय ते आहे घोरक्यानं. काय ghorakyan.
घोरक्यानं?
तर बघा त्याच्यावरती माती आहे, तुम्हाला तर सांगतो याच्याबद्दल डिटेल काय असते ते. याच्यामध्ये जसं की तुम्हाला सांगितलं तीन टाईप असतात, तर ghorakyan आणि कारिंदे हे डायरेक्ट जमिनीत लावले जातात, म्हणजे भुरी टाकली जाते. आता आपल्याकडे भुरी नाही टाकली आपण, आपण तेवढं त्याची काळजी नाही घेतली, ओके. तर आणि जो तिसरा टाईप असतो सांगितलं जसं की काटेकानं, त्याला खाली खड्डा काढून कुंडा वगैरे काय असेल, आता मी तुम्हाला सांगत नाही का, ॲक्च्युली मला असं आवडतं की कुंडा, आता काही लोकांना कुंडा कळणार नाही, मग त्याचं पण डिस्क्राईब करायला मला आवडतं, बट आता तेवढा वेळ नाही आपल्याकडे, तर मी तेवढं सांगत नाही. तर कुंडा वगैरे जाळावा लागतो, त्याच्यानंतर मग त्याला ती आपण शेतीची मशागत कशी करतो तशा प्रकारे मशागत करावं लागते. कोणाला? काटेकानाला. ह्या दोघांना नाही, ह्या दोघांना म्हणजे कोणाला, घोरक्यानाला आणि कारिंद्याला करावं लागत नाही. तर हे ghorakyan आहे, तर त्याच्यामुळे ह्याच्यासाठी काही जास्त मेहनत लागत नाही. तरी बघा आता माती होती माती वगैरे आहे, बट आता आहे ना ghorakyan हा केवढी मोठी आहेत बघा.
हा घोरकान.
ह्याचं कसं खातात माहिती आहे? उकडून खातात. बाप रे केवढी मोठी मोठी आहेत. तर आता मी त्यांना साफ करत नाही कारण काढायची नाही आपल्याला. ह्याला आता दोन वर्ष होतील पूर्ण. आता समोर समोरच्या दाराकडे मला लावले बघा. हे खातात, उकडून खातात. जेव्हा आपला उपास वगैरे असतात ना, जसं की आता तुम्ही मुंबईत असाल, म्हणजे मी सुद्धा मुंबईला राहतो, तर मुंबईत असाल तर तिकडे आपण उपासाला काय करतो, म्हणजे मोस्टली आपल्या आईचा उपास असतो तेव्हा काय करतो की आपण शिरा बनवतो, उपमा किंवा शिरा उपमा किंवा नाही किंवा काय काय आपण खातो प फळं वगैरे. तर कोकणात काय करतात म्हणजे फळे खातात. आज आजकाल असा कोकणसुद्धा अपडेट सर्व अपडेट झाले, बट पहिली जुनी लोकं करायची हे खायचे, जसं की हे ghorakyan, karinda आणि काटिकाना. तर <clears throat> ह्याच्यावरती आहेत ना ह्याची प्रोडक्शन कसं असतं ते मी तुम्हाला दाखव सांगतो की हे मातीत सगळ्यात पहिलं.
बाप्पा, मी आम्ही पातेरा जालवीत होतो ना, तेव्हा मी एकदा बावरीकडे गेलेलो.
हां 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 अच्छा हां
तेव्हा ना तेव्हा ना खिरीच्या बाहेर ना किरवी आलेली.
हां आपण तो नंतर तो नंतर अच्छा अच्छा नंतर सुरू सांगूया आपण. हां आधी आधी ह्याच्यावरती व्हिडिओ बनवूया, ठीक आहे. तर ह्याचं प्रोडक्शन कसं असतं माहिती आहे, सगळ्यात पहिले हे पुरलं जातं. आणि सर कुठं जातोय? आधी नाही, नंतर. थांब इकडे नाही, आधी ह्याची व्हिडिओ बनवतोय नंतर. तर इथंच बसतो असा. तर तर ह्याचं प्रोडक्शन सिस्टम कशी असतं माहिती आहे का, की हे आहे ना हे जमिनीत सगळ्यात पुर पुरलं जातं. ह्याच्यासाठी काय मशागत करावं लागत नाही. मशागत का कशासाठी करावं लागते? काटिकानासाठी. तर हे काटिकान नाही, ghorakyan आहे. तर घोरक्यानाचं कसं हे मातीत सगळ्यात पुरलं जातं आणि त्याला असे वेळी फुटतात. हे बघा, जसे की आता तुम्ही बघताय एक दोन तीन, हे बघा हे तीन वेळी फुटल्यात. तर वेली वरती वरती आता आम्ही कसलं अनंताचं झाड आहे, अनंताचं म्हणजे फुल झाड आहे ते, तर त्याच्यात आता फुलं नाही आली आहेत, ठीक आहे. तर ते आता वरती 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 जाऊन तिकडे चिक्कूच्या झाडावरून तिकडे फोपनिसाचं झाड पण आहे, सॉरी फोपण्याचं नाही, मोसंबीचं झाड लावलं आमच्या कंपाऊंडात. तर तिथपर्यंत जातं, मग त्याला वरती पण लागतात असे तुम्हाला दाखवत होता, तिकडेपर्यंत गेले ते सर्व तुम्हाला दाखवतो सिस्टमॅटिक पद्धतीने. सध्या <clears throat> मी हे सांगत होतो की हे ना दोन वर्षापासून आहे इकडे, तर ना त्याच्यावरती फळं लागतील ना ती काढून खायची, कारण का ती खराब हो <clears throat> हा ह्याच्यावर नाही, त्या वेळीवरती. थांब आणि जरा मी सांगू दे मला यार. तर <laughs> जस्ट मी असं मुद्दाम बोललो. तर त्याच्यावरती फळं लागतात ती काढून खायची, कारण हे पण काढून तुम्ही खाऊ शकता. बट आहे ना जर तुम्हाला लॉंग टर्म त्याच्यापासून इन्कम इन्कम मला तो इनपुट घ्यायचं आहे तर ना ते काढायचं नाही. आता हे आम्ही किती दो दुसरं वर्ष आहे पण त्याला काढलं नाही, बट आता याचं मला वाटते दोन तीन वर्ष त्याची कॅपॅसिटी असेल, त्याच्यामुळे ते जमिनीतून वरती यायला लागले बघा, कारण का ते पुरलं होतं खालती. तर ते बघा किती वरती आले, खूप मोठं आहे. आता हे खालती खतावं लागेल, ते असंच उपटून येणार नाही, पूर्ण तो घेरा पूर्ण खतावा लागेल, त्याच्यानंतर मग ते पूर्ण काढावं लागेल. मग तुम्ही दुसरीकडे पण लावू शकता, म्हणजे पूर्ण लावायचं नाही, छोटं लावायचं, त्याला वेल फुटते मग ते ना त्याचं जसं की जसजशी वर्ष हो वाढत जातील तस तसं त्याची साईज पण वाढत जाते जमिनीतल्याची, आणि वरचं ते दरवर्षी येत जातं. म्हणजे ज्यावेळी त्याचा सीझन असतो, आता सीझन आहे याचा, म्हणजे सीझन होऊन गेला आहे, तर वेळीवरती येतात, म्हणजे पावसातून त्याच्यानंतर वेळीवरती येतात, मग त्या वेळीला पण पुढे पुढे लागतात. जसं की तिकडे दाखवतो तुम्हाला, तिकडे वरती लागलेत मी. आणि त्याच्यानंतर मग हे जसं की तुम्हाला सांगितलंच आहे मोस्टली सर्व काय, तर तिकडे दाखवतो मी, ते वेळी वेळी तिकडे आलेत त्या. आणि तू इथेच थांबा, मी आलो का येतो इकडे ये मग.
येतो इकडे बघा, आमच्या कंपाऊंडात ना बरीच सारी झाडं आहेत. आता आम्ही आता जास्त करून गावी नसतो, याच्यामुळं हे साफसफाई नाही, सर्व पातेर वगैरे आहे. चिक्कूचं झाड आहे, मोसंबीचं झाड आहे, त्याच्यावर कडीपत्त्याची झाडं आहेत ही, त्याच्या बाजूला हे मोठं पण कडीपत्त्याचं झाड आहे, नारळाची झाडं आहेत. तर इकडे होतो हे बघा, हे पण आहे ते काटेकान आहे बघ. हे ना ॲक्च्युली खालती पूर्ण होतं, हे वरतून त्या झाडाचं असं पारंबीसारखं येतं नाही का तसं आले. तर हे बघा हे काटेकान आहेत, हे आहेत ना वेळे लागणार, हे काढून खायचं आपण, ते मोठंवालं ते आपल्याला लॉंग टर्मसाठी ठेवायचं असतं. काय सापडला नाहीस तुला? karinda. काय ह्याला म्हणतात? karinda ना?
हा.
हां karinda. तर ही karinda जसं की तुम्हाला सांगितलं ना, ह्याच्यामध्ये टाईप्स येतात. तर हे बघा, अशी वेल आहे ना, अशी वरती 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 जाते बघा, असे वेळेला छोटे छोटे लागतात. हे जेवढं जास्त वेळ ठेवा तेवढे ते मोठे होत जातात. ते बघा इकडून हे हे काय ghorakyan, अशाच प्रकारचे कारिंदाचं पण अशी सिस्टम असते. त्याच्या प्रकार त्याच प्रकारे काटेकानाची पण अशीच पद्धत असते. म्हणजे ह्याची पद्धत बोलतोय, त्यांची साईज आकार वगैरे.
ए, इथून एक karinda.
हां एक मिनिट एक मिनिट हां, तर अशीच पद्धत असते. मग हे झाडावरती जातं, हे आता जास्वंदीवरती गेले ते. तर अशा प्रकारे हे बघा इकडे असं पुढे पुढे जाते बघा, इथे पण आहे.
वरती.
आता तो आतमध्ये तो दिसत नाही, तो तिथे मध्ये बघा, हे बघा हे बघा हे इकडे असं आहे ना, जेवढा त्याचं तुम्ही खत पाणी चांगलं टाकाल ना त्या प्रकारे त्याचं प्रोडक्शन देत जातं ते. आता मी थोडंफार लँग्वेज थोडी वेगळी मारतोय मी, तर तुम्ही समजून जा. तर अशा प्रकारे सांगितलं थोडक्यात. अजून हा पुढेची दाखवतो तुम्हाला, पुढची दाखवतो समोर. आणि सावकाश हा तू, मी फास्ट फास्ट जातोय. तर पुढे सुद्धा तुम्हाला जसं की बोललो तिकडे पण आम्ही घोरक्यानं लावले. तर हे आमचं घर आहे, ते समोर दिसतंय ते अनिशचं घर आहे. हे बघा कवटीचा पा. कोकणात मम्मीला झाडांची खूप आवड आहे, केळीची झाडं दाखवायला गेलं तर खूप काही आहे. जरा वाईड अँगलमध्ये जाऊया म्हणजे सगळं कव्हर करता येईल. बघा केळीची झाडं, माड, इथे सुद्धा माड लावला. इथे एक मोठा होता तो किडला काही कारणास्तव. तर पोफळीची पण झाडं आहेत, फुलझाडं आहेत, आणि हे आपली तुळस. आणि तुम्हाला मेजरली मला दाखवायचं आहे जे की इथे सुद्धा ghorakyan आहे, बट तिथे आता मी व्हिडिओ काढायची होती म्हणून साफसफाई केली होती, तर मम्मीने ते ना त्याला झाकून ठेवलं आहे बघा. थांबा नॉर्मलमध्ये येऊया आपण. हे बघा ते दिसणार नाही व्यवस्थित. हे बघा, हे बघा ghorakyan बघा, इथे कौलं वगैरे लावून ठेवले बघा, अशी असं लपून ठेवलं होतं मम्मीने. कारण काय ना ते वांदराना वगैरे दिसलं ना, आता आम्ही गावी नसतो तर वांदर वगैरे येतात इकडे, तर वांदराना दिसला तर त्याची लंका लावतील, लंका लावतील इन the sense की त्याला खाऊन वाट लावून टाकतील. आता जसं की आता मला सांगणं आवडेल की आता लंका लावेल, मी हा शब्द यूज केला, तर आपले जे हे म्हणी किंवा काही वाक्यप्रचार, हे बघा नाही आधी थोडंफार वाक्यप्रचार सांगतो. जसं की हनुमंताने ना लंकेची वाट लावली होती, म्हणजे लंका लावली होती, म्हणून असं याचा वाक्यात उपयोग करतो आपण. लंका लावली होती इन the sense वाट लावली होती, म्हणजे वांदरेची लंका लावतील म्हणजे ह्याची वाट लावतील. थोडक्यात जरा जे सांगायचं म्हणजे बडबड करतो, that's why आम्ही कोकणी मार्क्या नाही. बघा इथे पण बघा ghorakyan आहेत. हे बघा तुम्हाला बोललो ना, हे आहेत ना, हे ही पिल्लं आहे त्याची, कोणाची ह्याची. हे पण दोन वर्ष झाले ह्याला ना, ह्याला तीन वर्ष आले I think. हे त्याच्यापेक्षा मोठं आहे, बट ते आता तेवढ्या जागेत वरती नाही आले ते, त्याच्यामुळे तुम्हाला दाखवू शकत नाही. तर हे आहेत ना त्याच्या वेळी इकडे बघा पूर्ण जास्वंदीला वेढून काढले, वेढून काढले इन the sense की पूर्ण हे केलं आहे, घेरा व्यापलं आहे त्याने. तर त्याच्या प्रकारे बघा हे सर्व ही पा ही पाण्यात नाही, हे घोरक्यानाचे आहेत. हे बघा हे, आणि लागलेले कुठे गेले ते हे बघा, अशा प्रकारे लागतात हे. तर तिकडे पण खूप लागले, तुम्हाला दाखवतो. हे बघा इकडे लावले सोनचाफ्यावरती पण पूर्ण सोनचाफ्याला घे घेरा घेतला आहे. त्याच्यानंतर इकडे हे बघा, इकडे हे बघा, इकडे वेळ आता तुम्हाला दिसते कसं काय माहीत नाही मला. हे बघा त्यांना जमिनीला <coughs> जमिनीला त्यांनी दाट पकडून ठेवले, म्हणजे ओढू पण शकत नाही ते तुम्हाला दाखवायला. हे बघा, आणि ॲक्च्युली माझे व्हिडिओ पण काढायला कोण नाही ना, म्हणजे असं जस्ट मी दाखवलं असतं साफसफाई पातीरा वगैरे इकडे आता गावी जास्त येत नाही त्याच्यामुळे हे आहे. हे बघा, हे बघा कसं हे. त्याच्यानंतर इकडे अशी वायर आली, वायर सॉरी <laughs> वेल आली. आणि त्याच्यानंतर ही अशी आहेत फुलझाडं. आणि त्याच प्रकारे तुम्हाला हे सांगतो, काल तुळशीची लग्नाची तुळशीची लग्न लावले तर त्यांची व्हिडिओसुद्धा बनवले, तर ते चॅनल व्हिजिट करून नक्की बघा. चॅनलचं नाव आहे कोकणी म्हारक्या. आपल्या या व्हिडिओ चॅनलवरती कोकणातल्या रिअल कंटेंटवरती व्हिडिओ बघा बघायला मिळतं आपल्याला. तर त्या प्र त्याच प्रकारे आजची व्हिडिओ टाकले घोरक्यानाची, त्याच्या अगोदर टाकले तुळशीच्या लग्नाची, ती सुद्धा बघा. त्याच्यानंतर तिकडे आता कुळीत वगैरे तुम्हाला आता थोडक्यात इंट्रोडक्शन देतोच आहे. तर थोडक्यात बरेच चॅनलचं सांगतो मी. चॅनलवरती काय असतं आपल्या माहिती आहे का, कोकणातल्या रिअल कंटेंटवरती व्हिडिओ असतात. जसं की मी आता नेहमी हां बेडूक काढायला, हां आता अनिशने आठवण केले की अनिश म्हणतोय की बेडूक काढायचं आपल्याला विहिरीला.
पप्पा चला
गेट लावून घे गणेश, गणेश गेट लावून घे. तर विहिरीत आहे ना आपल्या बेडूक गेलाय, तर ना त्या बेडकाची सुद्धा व्हिडिओ काढणार आहे मी, तर ती सुद्धा बघा की कशा प्रकारे बेडकाला खाल विहिरीतून काढतोय पाण्यातून. आणि त्याच्यानंतर रिअल कंटेंट भाई, Konkan Konkan is wordless wordless. तर ना अशा प्रकारे आहे हे. हे बघा हे काय केलं आहे कोकणात सध्या ना काही वर्षापासून दुहेरी पीक घेतात. म्हणजे मी लहानाचा मोठा गावीच झालो आहे, त्याच्यामुळे ते पहिलं काहीच नाही घ्यायचे. आत्ता आता सध्या काही चार पाच वर्ष आले असतील की दुहेरी पीक म्हणजे शेती झाली ना लगेच की कुळीत पेरतात. तर ह्या त्याच प्रकारे ह्या कुळीत पेरलाय, तर हिरवंगार दिसतंय. ही कशी पा हां ह्याच्याने आपल्याला बेडूक काढायचं आहे.
पप्पा याच्याने काढायचं,
तर तुम्हाला हेच सांगतोय की आता आम्ही बेडूक काढणार आहे. बघा सगळी जी पाणथळ जमीन आहे ना तिकडे हे हां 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 अनिश हो हो बेटा हो हो अनिश मध्ये मध्ये बोलतोय तर माझा फ्लो चुकतोय.
पण हिला दोरा कसं
तर अशा प्रकारे कोकणा कोकणातले सर्व रिअल कंटेंटवरती व्हिडिओ बघायला मिळतील. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye. हे बघा आता तुम्ही लॉंग व्हिडिओ बघितली तर अचानक योगायोगाने ना पटकन आपल्या योगायोग मिळाला, योग मिळून आलाय. तर हे बघा जे आता तुम्ही बघितलं घोरक्यानं ते बाकीदाने खायला आणले ते बघा, जे आता तुम्हाला घोरक्यांची व्हिडिओ बघले ते हे ghorakyan आहेत, हे ghorakyan, हे काटेकाना. आणि तिसरा इन्ग्रेडियंट सांगितलं होता तुम्हाला तो होता karinda. नाही ना हा रताला आहे karinda. तर karinda आपल्या इथे नाही आहे, बट दोन इन्ग्रेडियंट आहेत, काटेकाना आणि हे घोरक्याना. तर खातोय बाकीदान गरम गरम आणले, वाफा बघ असले आहेत, खतरनाक लय आवडतात. हा बाकीच आहे दक्षू आणि दादा. तर अशा प्रकारे आम्ही आता चिल मारतोय.